अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय माननीय बाळासाहेब ठाकरेंचा जय शिवाजी. हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंचा.
छत्रपती शिवाजी महाराज की बंडू काका तुम आगे बढ़ो. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंचा.
साहेब आगे बढ़ो.
गेल्या या 7, 8, 10 महिन्यामध्ये ज्या काही राजकीय घडामोडी झाल्यात त्या घडामोडीमध्ये आदरणीय सुनीलजी बागुल साहेब असतील, जयंतजी दिंडे असतील, आदरणीय माजी आमदार वसंत गीते असतील, निलेश खासदार, विद्यमान खासदार निलेशजी लंके असतील, धुळ्याचे माजी आमदार शरद पाटील असतील, कन्नडचे विद्यमान आमदार उदयसिंग राजपूत असतील आणि स्थानिक आपले रामभाऊ मिस्त्री वगैरे ही सगळी मंडळी की काका सक्रिय व्हा आणि तुम्ही कामकाजाला लागा, तुमचं कामकाज चांगलं आहे, पक्षाला अशा चांगल्या कार्यकर्त्याची गरज आहे, अशा प्रकारचं चर्चा चाललेल्या होत्या. घरीही सगळे येऊन गेलेत, आदरणीय वसंत गीतेही जाहीर आवाहन करून गेलेत आणि त्या अनुषंगाने त्यांनी वरिष्ठांकडे, पक्षश्रेष्ठींकडे, आदरणीय संजयजी राऊतांकडे आपल्या सगळ्या कामकाजाविषयी त्या ठिकाणी विषय ठेवला आणि त्या विषय ठेवल्याप्रमाणे एक दिवस भेटायला घेऊन या. मुंबईला जायचं ठरलेलं होतं, परंतु अचानक उद्धव साहेब दिल्लीलाही गेले तर त्या ठिकाणी निलेश लंके आणि आदरणीय संजय राऊत साहेबांची त्या ठिकाणी चर्चा झाली. त्यांनी सांगितलं त्याला बोलवून घ्या आणि त्या पद्धतीने बोलवल्यानंतर मी आणि रामभाऊ त्या ठिकाणी गेलो दिल्लीला. दिल्लीला गेल्यानंतर त्यांच्याशी सविस्तर भेट झाली, सगळ्या गोष्टींची साधक बाधक चर्चा झाली. मी माझ्या कामकाजाविषयी सांगायला लागलो तर तू तुझं काही कामकाज सांगू नको, तुझ्या बाबतीमध्ये सगळीकडनं चांगल्या गोष्टी कानावर आलेल्या आहेत, तुझं काम चांगलेलं आहे, तू गद्दारी केली नाही, तू आहे त्याच ठिकाणी आहे आणि या सगळ्या जनतेतनं तर अधिकारी वर्गापासून तर लोकप्रतिनिधीपर्यंत वरिष्ठ माजी आजी आमदारांपासून खासदारांपासून तुझ्याविषयीचे रिपोर्ट चांगले आहेत, त्यामुळे तू कामाला लाग. येणाऱ्या काळामध्ये मी त्यांना सांगितलं की मी इच्छुक उमेदवार आहे. त्यांनी सांगितलं की अद्वय हिरे साहेब विद्यमान आता ते जेलमध्ये आहेत, त्यांनाही शब्द दिलेला आहे, येणाऱ्या काळामध्ये ते बाहेर आलेत की सगळे जबाबदार बसून पक्षश्रेष्ठी आम्ही सगळे चर्चा करून तुम्ही तालुक्यातनं दोनच उमेदवार आहेत आणि या दोन उमेदवारांमध्ये तेढा सुटायला काही अडचण नाही आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये जो उमेदवार ठरेल त्या दोघींपैकी एक उमेदवार आपण देऊ. तुम्ही सध्या मालेगावला गेल्यानंतर कामकाजाला लागा, निश्चितपणाने अद्वय हिरे साहेब बाहेर आल्यानंतर आपण एकत्रित बसून आणि एक उमेदवारी फिक्स करू, तुमच्या दोघांपैकीच एक उमेदवार येईल, तिसरा काही कोणी उमेदवार नाही. अशा पद्धतीची त्या ठिकाणी साधक बाधक चर्चा झाली आणि त्या चर्चेनंतर या आज मालेगावामध्ये येऊन सगळ्या जबाबदार पदाधिकारी कार्यकर्त्यांशी सगळ्यांशी संवाद साधला, चर्चा झाली आणि मी काही कुठल्या पक्षात गेलेलो नाही, पक्ष प्रवेशाचा काही विषय नाही, फक्त कामकाजाला लागायचा विषय होता, एवढाच त्या ठिकाणी परिभाग होता.
काका, ज्या पद्धतीने आपण सांगतायत राऊत साहेबांना, तुम्ही इच्छुकच आहात, समजा उमेदवारी नाही भेटली मग?
उमेदवारी नाही भेटली, पक्षश्रेष्ठी जो आदेश देतील, जो उमेदवार देतील त्याचा आम्ही सगळे मिळून कामकाज करणार. या ठिकाणी आदरणीय सुनीलजी गायकवाड यांची भूमिका आहे आणि ती त्यांची भूमिका स्पष्ट करतील. त्यानंतर सगळ्या कार्यकर्त्यांशी एकत्रित बसून विचारविनिमय करून आणि या सगळ्या प्रक्रियेला पुढे जात आहे.
कडवट शिवसैनिक म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं, आपल्याबरोबर मंडळी होती, मोठा जल्लोष प्रवेश सोहळा का केला?
वेळेचा अभाव, तातडीने एवढ्या मोठ्या नेत्यांनी जर आपल्याला बोलवलं आणि मग आपण सगळ्यांशी चर्चा करणं, 2-3 दिवस जाणं हे काही योग्य नाही. आणि याच्या अगोदरही वसंत गीते असतील, सुनीलजी बागुल असतील, सगळी ही मंडळी येऊन गेली, मग आपण त्यांना टाळतो आहे किंवा दुर्लक्षित करतोय असा त्या श्रेष्ठींचा अवमान नको व्हायला आणि त्यांच्या शब्दाचा त्या ठिकाणी आदर झाला पाहिजे, त्यामुळे आम्ही तातडीने निघून गेलो.
विरोध नाही. पक्षश्रेष्ठींचा आदेश, आज ते नेते आहेत, आज नाही तर उद्या त्यांचा जामीन होणार आहे, सगळ्यांना एकत्रित पुढे जायचं आहे. म्हणून तो आपणही आणि तालुक्यातल्या कोणीही कार्यकर्त्यांनी चुकीच्या पद्धतीने लिहू नये आणि कुठलंही कॅप्शन असं कोणाच्या भावना दुखतील, कोणाच्या कार्यकर्त्यांच्या भावना दुखतील अशा टाकू नये, एवढंच मी या ठिकाणी सांगेल. मी त्यांचा सन्मान करतो. आम्ही एकत्रित जसं कृषी उत्पन्न बाजार समितीला कामकाज केलं तसं येणाऱ्या या निवडणुकीमध्ये बी कामकाज करणार आहोत, हे या ठिकाणी नमूद करतो.
महाविकास आघाडीचा अजून.
धन्यवाद.